नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची पासून उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असलेल्या अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्याचे त्यांनी विद्यार्थी कधीपासून उन्हाळी सुट्टी घ्यायची याची योग्य तो निर्णय घ्यावा अशी शिक्षण संचालकांनी स्पष्ट केले आहे. आगामी शैक्षणिक वर्ष विदर्भ वगळता उर्वरित विभागातील शाळा पंधरा जूनपासून सुरू असे आदेश प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक उच्च उच्च माध्यमिकाचे संचालक संपत सूर्यवंशी यांनी काढले आहेत. जून महिन्यातील विदर्भातील तापमान विचारात घेता उन्हाळी सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या सर्व शाळा तीस जूनपासून सुरू होतील. पण त्यावेळी रविवारी येत असल्याने एक जुलैपासून विदर्भातील शाळा सुरू होतील असे त्यांनी यावेळी सांगितले. इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना यंदापासून शालेय प परीक्षा उत्तीर्ण होण्याचे बंधन आहे. त्यांच्या परीक्षा नुकत्याच पार पडल्या आहेत. आता त्यांचा निकाल नेहमीप्रमाणे एक मे रोजी प्रसिद्ध होईल. त्यात इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गातील जे विद्यार्थी अनुत्तीर्ण होते त्यांना शाळा सुरू होण्यापूर्वी पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. ही परीक्षा साधारण दहा जूनपासून निकाल नेहमीप्रमाणे एक मे रोजी प्रसिद्ध होईल. त्यात इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गातील जे विद्यार्थी अनुत्तीर्ण होतील त्यांना शाळा सुरू होण्यापूर्वी एक पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. ही परीक्षा साधारण दहा जून पूर्वी घेतल्या जाणार.